मी सध्या आलो आहे घटनास्थळी. या ठिकाणची एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की भावेश चौरसिया आणि दीपक मोती सिंग असे नऊ दहा वर्षाचे दोन पोरं. हा जो डव दिसते या ठिकाणी, ह्या डव जो आहे ना, या डोहात त्याचा डुबून करून अंत झाल्याची ब्रेकिंग न्यूज होते. तर मी या रस्त्यावर याच्या आधी इतक्या दुरून पायदळ पायदळ नदीतून नाल्यातून चालत चालत आलो आणि घटनास्थळी मी आलो आणि हा डो दाखवायसाठी आलो. हा डो जो आहे हा दिशाले लहान चुकला आहे, पण जरी या पाण्याचा आम्ही अंदाज घेतला तर एक ते दीड पुरुष म्हणजे नऊ दहा फूट नक्कीच याच्यात पाणी आहे. आता हे पहा दादा तुम्हाला गोटा फेकून दाखवतात. हा पहा, हा पहा गोटा फेकून दाखवतात आणि पहा या पाण्याचा अंदाज या ठिकाणी आलाय. कसं आहे, लेकराले पोळ्याची भल्ली होऊस पाणी गिनी दिसलं की लेकरं पोहायला जातात, पण याले कारणीभूत जी गोष्ट आहे तर तुम्ही या बाजूने जर पाहत असाल तिकडच्या बाजूनं तर पहा एक गड्डा खणला आणि त्याचा पुरा रेतीचा गंज या ठिकाणी टाकला. होऊ शकते एखाद्यानं या नदीला कसं बाराही महिने पाणी असते म्हणून ओलितासाठी पाणी घेतलं असेल, नाही तर मग रेती गायली असेल, हा, रेती गायली असेल, त्याच्यानं या ठिकाणी या लेकराचा जो आहे ना हा अं, म्हणजे बळी गेल्या घेतल्याची प्राथमिक बातमी होऊन राहिली.
इथून रेती काढली आणि
त्या दोन्हीच्या दोन्ही लेकराला सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी शवविच्छेदन करायसाठी पाठवलं आहे. पण या घटनेची सविस्तर माहिती द्यासाठी आमचे एक मित्र आहेत, त्याच्याकडून आपण हे पुरीच्या पुरीच्या बातम्यांना ते ऐकून घेऊ. तर माझ्यासोबत आमचे मित्र गणेश भाऊ शेळके आहेत. गणेश भाऊ, लयच बेकार झाला राजे ही घटना ही नेमकी कशी झाली सांगा बरं मला.
हा, इथं हे पाच लेकर आले तर पाचच्यातले येणं काय केलं, भजे घेतले.
हम्म. हम्म.
बा आपण चला नदीत आंघोळ करून नंतर आपण मित्रासोबत भजे खाऊ.
हम्म.
तर येणं काय केलं, भजे आणले आणि दोन जण याच्यात डुबले आणि तिसरा तोही हाता येत होता पण तो त्याच्या हातातून सटकला आणि ते दोन वर होते इकून.
हा. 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 हा.
तर हे तिघ जण घरी पळाले आणि त्यांना घरी जाऊन सांगितलं की बा असं असं झालं.
हा. हा.
तर हे दोन जे लेकरं होते ह्या डोहात खाली डुबले, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता यानं काय केलं, हे जे रेत, हे म्हणजे हे रेत छानली, इथं रेत छानल्याच्यानं काय झालं, याच्यात गड्डा झाला, बरोबर आहे.
हा. हा.
रेत नसती छानली त्याच्यात गड्डा नसता झाला आणि लेकरं डुबलं नसते.
हम्म. हम्म.
तर याच्यात काय केलं यानं, हे रेती काढली, हे ऐकून आहे दादा.
हम्म. हा, हो, हो.
तर हे रेती छानल्याच्यानं काय झालं, याच्यात झाला गड्डा, तर याच्यात झाला डो, त्याच्यानं लेकरं याच्यात डुबले ते.
हा. बरं, याचे नावं काय काय तर कोण्या गावचे लेकरं ते?
भावेश आपला इच्छा आहे ते बुरळघाटचे, एक भावेश आहे, एक दीपक आहे.
हा. हा, एक दीपक आहे. हा.
तर हे दोन्ही लेक वय नऊ ते दहा वर्ष दोघे लेकरं राहणार.
वय वय लहान लहान.
हाव. तर हे कसं आहे, हे जर रेती काढली नसती तर याच्यात गड्डा पडला नसता
हम्म. हम्म.
आणि याच्यात गड्डा पडला नसता तर लेकरं डुबले नसते.
इथं हे रेती काढल्याच्या ना गड्डा पडला.
तर घटनास्थळी बुरळ घाटात मी आलो. या ठिकाणी हे पोट्टे राजे लहान लहान पोट्टे काही समजत नाही ना, आणि कसा पाणी पाऊस पडलं, पाणी दिसलं की नाही तर पोळ्याचा मोह आवरत नाही बरं लेकराले. आणि थोडीशी मायबापाची जबाबदारी आहे बरं, आपले लेकरं कुठे जातात काय जातात. पहा राजे हो, या गड्ड्यानं दोन लेकराचा जीव, त्यातले ते एकुलते एक असणारे दोन्ही पोरं घरातले गेले, त्या मायबापाची काय कंडिशन असेल.
हो.
त्याच्यानं थोडीशी काळजी जबाबदारी मायबापाची आहे की आपले पोट्टे कोण्या ठिकाणी जातात, पोहायला जातात का काय जातात, ह्या गोष्टीची माहिती ठेवा. नाही तर पहा लेकरू मोठं करायला लय टाइम लागतो आणि एकदम क्षणात की नाही सारं संपून जाते. जागेवरून बातमी ऑन स्पॉट gavran ninety जागेवरून बातमी. आणि रस्त्यात मी तुम्हाला पहिले दाखवलाच कसा होता आता.
दादा हे दाखवा ना तुम्ही.
काय
हे हे पाहून घ्या, हे दादा कुकून आलेत आपले गाय gavran ninety न्यूजवाले. हे पूर्ण एवढा गोट्या गाट्यातून एवढ्या पाण्या खोल्यातून याच्या अंदरून इथपर्यंत पोहोचलेत ते. हे पहा रस्ता पहा किती बेकार रस्ता आहे हा. याच्या अंदरून पोहोचले ते. त्याची गाडी माहित आहे काय, इथून दोन किलोमीटर सोडली तिकडे, म्हणजे गाडी येत नाही इकडे. तर ह्या पुऱ्या नाल्या खोल्यातून ते दादा म्हणजे पुरं पॅन्ट खोसून त्याचे पुरे म्हणजे टोंगळ्यापर्यंत पाणी त्याच्या अंदर येऊन संगे त्यांना इथपर्यंत त्यांना न्यूजसाठी आलेत ते.